मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी Vivek Shinde, Vivek Raj Services ही आपली कन्सल्टन्सी फर्म आहे, ज्यामध्ये आपण GeM आणि ई टेंडर याची कन्सल्टन्सी आणि सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. 1 जानेवारी 2025 रोजी वाढदिवसाचं औचित्य साधून मी यूट्यूब चॅनल क्रिएट केले आणि यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतर सर्वांचा छान रिप्लाय आला. सर्वांनी सांगितलं का सर, व्हिडिओची जी पुढच्या लिंक्स आहेत, पुढचे जे व्हिडिओ आहेत ते कंटिन्यू करा. खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आज मी पुढचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ई टेंडरिंगबद्दल, GeM portal जे 2017पासनं गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस हे जे प्रोक्युरमेंट पोर्टल आलेलं आहे त्याबद्दल, आणि पहिल्या व्हिडिओमध्ये मी माझी संपूर्ण माहिती दिलेली नव्हती, तर ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहेत. Vivek Raj Services GeM e tender consultancy and training services ही माझी फर्म आहे. फर्म नाशिक बेस आहेत, प्रोप्रायटर आहे मी. आपलं कॉर्पोरेट ऑफिस नाशिकलाच आहेत. गोल्ड मेडल सर्टिफाईड आहेत. 12 वर्षांचा माझा एक्सपिरियन्स आहेत ई टेंडर क्षेत्रामध्ये. GeM येऊन 5 ते 7 व 6 वर्ष झाले. गव्हर्मेंट ई मार्केट प्लेस 2017ला लॉन्च झाले, तेव्हापासून आत्तापर्यंत मी GeMवरती काम करतो. माझा PTA register आहे सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आणि मी प्रशासकीय सल्लागार म्हणून सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या काही डिपार्टमेंटला काम करतो. तर ही एक बेसिक इन्फॉर्मेशन आहेत माझी. त्यानंतर हे गोल्ड मेडल सर्टिफिकेट आहेत. 2021 साली गोल्ड मेडल सर्टिफिकेट मिळालेलं होतं मला. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांना इम्पॅनल फॅकल्टी म्हणून काम करतो.
यांच्या सर्व महाराष्ट्र शासनाच्या ज्या ई टेंडरिंग होतात त्या ई टेंडरिंगमध्ये इम्पॅनल फॅकल्टी म्हणून काम करतो मी. त्यानंतर MSSIDC आणि IDEMI यांनाही इम्पॅनल फॅकल्टी म्हणून आहेत. आपली संस्था Vivek Raj Services ई टेंडर आणि कन्सल्टन्सी सर्व्हिस ही या सेंट्रल गव्हर्मेंट आणि स्टेट गव्हर्मेंटच्या जे ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन आहेत त्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला रजिस्टर आहेत. त्यानंतर सर्वोत्कृष्ट फॅकल्टी म्हणून जिल्हा उद्योग केंद्र जळगाव यांनी मला पुरस्कार दिला होता. ते पुरस्कार Vivek Raj Services ISO 9001:2015 certified आहेत, ISO मानांकन प्राप्त आहेत. थोडासा मित्रांनो या ठिकाणी मी व्हिडिओ बनवतो आहे, तुमच्याशी बोलतो आहे. सर्वांना सांगेल का टेंडरमध्ये एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर ई टेंडरिंग क्षेत्रात काम करायचं असेल तर एक्सपिरियन्स खूप गरजेचा आहे. तर थोडंसं एक्सपिरियन्सविषयी मी ZP नाशिकला काम केलेलं आहे, पंचायत समिती नांदगावला काम केलेलं आहे, ॲज अ अकाउंट डिपार्टमेंटला काम केलेलं आहे. त्यानंतर 6 वर्षांचा मला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधला एक्सपिरियन्स आहे का एक्झॅक्टली ई टेंडरिंगची प्रोसिजर आहे ती कशी चालते. असं सरासरी एक 12 वर्षांचा बोथ साईट प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे काम करते आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने आपले टेंडर भरण्यासाठी कशा प्रकारे प्रिपरेशन केलं पाहिजे या सर्वांची डिटेल्स माहिती माझ्याकडे आहेत. त्यानंतर आत्ता रुसा प्रोजेक्टवरती काम करतो मी. सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान. त्यानंतर RCF राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर लिमिटेड इथे पण सल्लागार म्हणून काम करतो. रयत शिक्षण संस्था ई टेंडरिंगसाठी प्रशासकीय विभागाला सल्लागार म्हणून आहेत आणि कन्सल्टन्सीचं वर्क चालतं माझं. जे पण गव्हर्मेंट प्रशासकीय यंत्रणेला सल्लागार म्हणून काम करायचं आहेत असे जवळपास एक 47 डिपार्टमेंट माझ्याकडे आहेत का ज्यासाठी मी सल्लागार म्हणून काम करतो.
त्यानंतर आदिवासी विकास मंत्रालय असेल, तिथेही सल्लागार म्हणून काम करतो. त्यानंतर वेंडर रजिस्ट्रेशन, काही डिपार्टमेंट असे आहे का त्यांना वेंडर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. Central railway, state government, central गव्हर्नमेंटचे defence, डिफेन्सचे unit, public sector unit आणि अदर गव्हर्नमेंट बॉडीज या ठिकाणी वेंडर रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असतं, तर ते वेंडर रजिस्ट्रेशनचं काम करतो. त्यानंतर आत्मा नाशिक, एज्युकेशन डिपार्टमेंट जम्मू काश्मीर, महारेरा BKC, Udyogvardhini and Ashoka Buildcon, IDMI MSME department यांच्यासाठी फॅकल्टी म्हणून काम करतो. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, खादी विलेज ग्रामोद्योग यांच्यासाठी फॅकल्टी म्हणून काम करतो. लीगल ॲडवायझर, लीगल कन्सल्टंट म्हणून नियुक्ती झालेली आहे माझी ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि KVIC डिपार्टमेंटला. इम्पॅनल फॅकल्टी रजिस्टर आहेत. असा एकंदरीत सर्व 12 वर्षांचा माझा एक्सपिरियन्स आहे आणि या 12 वर्षांच्या एक्सपिरियन्समधनंच मी ई टेंडरची GMची ट्रेनिंग देत असतो. हे सर्व माझे प्रायव्हेट क्लायंट लिस्ट आहेत का जे पर महिन्याला माझ्याकडनं टेंडर हे भरून घेतात. तर ही सर्व मास्टर क्लायंट लिस्ट आहेत माझी. डॉक्टर रेड्डी सर सर्वात मोठे क्लायंट. त्यानंतर अबाउट Vivek Raj Services. Vivek Raj सर्व्हिसेसमध्ये हे सर्व प्रकारचे कामं होतात. ज्या ठिकाणी ई टेंडरिंगवरती काम करायचं असेल त्या सर्व ठिकाणी Vivek Raj Services हा सर्वोत्कृष्ट पर्याय म्हणून आहे. तर मी या तीन सेगमेंटवरती काम करतो. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो आम्ही, फिजिकल ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो तुमच्या ऑफिसला येऊन आणि पर मंथली कन्सल्टन्सी सर्व्हिस देतो. महाराष्ट्र, गोवा, हैदराबाद, गुजरात ज्या ठिकाणी प्लेन अवेलेबिलिटी आहेत. Buyer seller side case to case consultancy available आहे. तर आपण जो ट्रेनिंग कोर्स आहेत त्या ट्रेनिंग कोर्समध्ये काय काय कव्हर करतो?
Content details of training, जी GeMची ट्रेनिंग देतो त्याबद्दल बोलतोय. GeMचा basic information, GeM system setup, GeM government rules and regulation, GeMचं registration कसं करायचं, अकाउंट कसं क्रिएट करायचं, प्रोडक्ट सर्व्हिस कशा सर्च करायच्या, OEM panel कसा सेट करायचा, रिसेलर वेंडर सेटअप कसा असेल, प्रोडक्ट सर्व्हिस कॅटलॉग कशी अपलोड करायचे, टेंडर कसं सर्च करायचं, टेंडरचे टाईप्स कसे असतात, टेंडर अपलोड कसं करायचं, सर्व्हिस टेंडर कसं बघायचं, प्रोडक्ट टेंडर कसं बघायचं, त्यासाठी प्रोडक्ट कसे अपलोड करायचे, सर्व्हिस कसे अपलोड करायच्या, BOQ काय असतो, रेट सेटअप कसा करतो आपण, ऑनलाईन कसा रेट देतो, एक्सेलमध्ये कसा फिलअप करतो, digital signature certificate class 3 कुठे यूज होते, ती कशा प्रकारे काढली पाहिजे, टेंडरसाठी DSC लागते, ती DSC कशी वापरली पाहिजे, कशी बनवली पाहिजे, कोणत्या कॅटेगरीमध्ये बनवली पाहिजे, टेंडरची ॲडव्हर्टाइजमेंट कशी येते. त्यानंतर टेंडर ओपनिंग होतं, सर्वप्रथम टेक्निकल ओपनिंग होतं, नंतर फायनान्स ओपनिंग होतं. टेंडर ओपनिंगच्या डिटेल्स कशा आपल्याला समजतात, टेंडर अवॉर्ड होतं, अवॉर्ड ऑफ कॉन्ट्रॅक्ट कसा जनरेट होतो, इन्व्हॉइस काय असतं, कन्सायनी रिसिप्ट काय असते, CRC, बिलिंगची प्रोसेस कशी होते, डिलिव्हरीच्या डिटेल्स GMमध्ये अपडेट कशा करता येतात, डायरेक्ट ऑर्डर आपण कशी मिळवू शकतो, कम्पेअर करून ऑर्डर कशी मिळवता येते, आपल्याला कोणत्या कोणत्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे GMला, EMD कशी भरावी लागते, टेंडर फी कशी भरावी लागते, बँक गॅरंटी कशी द्यावी लागते डिपार्टमेंटला, परचेस ऑर्डर कशी असते, अदर इन्फॉर्मेशन जी टेंडर रिगार्डिंग खूप खूप महत्त्वाची असते टेंडर प्रिपेअर करून भरण्यासाठी, NIT notice inviting tender आणि RFP request for proposal हे काय आहेत, काय ड्राफ्ट असतो, कसे टेंडरचे डॉक्युमेंट्स असतात, कसे रीड केले गेले पाहिजे, पासवर्ड कसा रिकव्हरी करू शकतो, एक्स्ट्रॅक्ट इत्यादी सर्व इन्फॉर्मेशनचे व्हिडिओज मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचवत राहील. यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे Vivekराज सर्व्हिसेसने, हे सर्व तुमच्यासाठीच तयार केलेलं आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही याचा नक्कीच लाभ घ्यावा.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढं काय ट्रेनिंग सिलेबस असेल, मी तुम्हाला फ्युचरला ही प्रत्येक स्टेज एक एक स्टेजनुसार शिकवत जाणार आणि व्हिडिओ अपलोड करत जाणार आहेत. तर आज मी मित्रांनो रजा घेतो. तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. ज्या पण वेळेस नवीन व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्हाला त्याची डिटेल्स इन्फॉर्मेशन मिळेल. काही अडचण असली, शेवटी माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप दिलेला आहे, तर त्यावरती इन्फॉर्मेशन करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पुढची जी PPT आहेत ती PPT आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, thank you. असेच टेंडर भरत राहा आणि एक नवीन उद्योजकीय महाराष्ट्र आपण घडवूया हीच संकल्पना करतो आणि तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.